नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करतो. आज नीट परीक्षा देऊन झालेलं आहे, विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा या संदर्भात काहीच विषय राहिलेला नाही. ज्यांना मार्क्स कमी पडतायत अशा विद्यार्थ्यांना बी एम एसचा विचार केला जातो आणि त्यामध्ये गव्हर्नमेंट किंवा कमी फीजचं कॉलेज आणि चांगलं आणि उत्कृष्ट कॉलेज होऊन आपण चांगला उत्तम डॉक्टर बनता येऊ शकतं का या संदर्भात शोधाशोध सुरू होते. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बजेटच असत नाही आणि त्यांना बी एम एस घ्यायचं आहे अशांनी विचार करायला हरकत नाही. परंतु सर्वांना मित्र आणि सर्व मित्रमैत्रिणींना माझं म्हणणं असं आहे की बऱ्याच वेळा एक दोन तीन वेळा रिपीट करून सुद्धा आपल्याला जर स्कोअर समजा पाचशे साडेपाचशेच्या वरती जात नसेल तर सर्व गोष्टीचा अट्टहास करण्यापेक्षा आपण छानपैकी बी एम एस करून त्याच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्ट जी ज्यावेळेस बी एम एसमध्ये तुम्ही शिकायला जाल त्यावेळेस इझिली न करता किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष न करता त्याच्याकडे पॉझिटिव्ह नजरेनं जाऊन गेला आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करणारी लोकांची संख्या मी पाहिलेली आहे. M B B S, M D, M S किंवा एम सी एच किंवा सुपर पी जी करणाऱ्या विद्या माणसांपेक्षा डॉक्टर्सपेक्षा सुद्धा प्लेन बी एम एस किंवा एम डी आयुर्वेदमध्ये केलेल्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनी सक्सेस डोळ्यात भरवून अंजन घालणार सक्सेस मी महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे कोणताही कोर्स छोटा किंवा मोठा नसतो. तुम्ही शंभर टक्के त्याच्याकडे किती सकारात्मक दृष्टिकोनातून बघता यावरती त्याच्यावरती असणारा सक्सेस अवलंबून असतं. बऱ्याच वेळा अनैसर्गिक गोष्टीकडे कितीही अट्टहास करायला गेलं आणि आपल्याला जर समजा त्याच्यामध्ये जर आपल्याला त्याच्यामध्ये सक्सेस मिळताना दिसत नसेल तर आपण एखाद्या गोष्टीमध्ये अगदी निसर्गानं दिलेलं किंवा देवानं दिलेलं आपल्याला मार्क्स ॲक्सेप्ट करा आणि मिळेल ते घ्या आणि घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सकारात्मक न दृष्टिकोनातून प्रत्येक क्षणाला त्याच्यावरती विचार करा. त्याच्यामध्ये सखोल ज्ञानाची गरज असते. तुम्ही कोणताही विषय हलका किंवा भारी नसतो, तुम्ही तो किती हलक्यात घेता आणि किती त्याला नजरेमध्ये डिटेल्समध्ये जाता किंबहुना त्याच्याकडे किती पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं बघता आणि त्याच्यामध्ये करिअर करण्यासाठी आपण किती सिन्सिअर आहे या गोष्टीवरती तुमचं आयुष्याचं सक्सेस अवलंबून असतं. जगाच्या पाठीवर पाठीमागच्या काळामध्ये बऱ्याच वेळा काही बी एम एस डॉक्टर म्हणजे बऱ्यापैकी बी एम एस डॉक्टरांचे जे काय सक्सेस असेल तो इतर एम बी बी एस किंवा एम डी डॉक्टरांच्या तुलनेमध्ये आपल्याला कमी दिसायला लागलेलं असलं तरीसुद्धा काळाच्या महिमानुसार वरचेवर आयुर्वेदाकडे जाणाऱ्यांचा कल किंवा अशा प्रकारचे आजार की अगदी लगेचच बरे व्हायची आवश्यकता नाही, दूरगामी आजारावरती ॲलोपॅथी ज्यावेळेस थांबते त्यावेळेस आयुर्वेद सुरू होतं आणि आयुर्वेदामध्ये करिअर करायला तुम्हाला कसल्याही प्रकारची हरकत नाही, असं माझं तरी शंभर टक्के या निमित्तानं मत आहे. वास्तविक पाहता आज आपला जो विषय आहे तो गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंटच्या बी एम एसमध्ये कोणत्या ना कोणत्या असणाऱ्या टोटल बी एम एस कॉलेजेसमध्ये आपल्याला SAFE SCORE किती होता दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये किती असेल या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. शेवटच्या सर्व कॅटेगरीनुसार जर पाहायला गेलं तर आपण जनरल किंवा ओपन कॅटेगरीचा जर आपण स्टडी करायला गेलो तर या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये चारशे ब्याऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्या आणि ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चारशे एकोणसाठ एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये बी एम एस मिळालेलं होतं. हाच स्कोअर ओपन कॅटेगरीसाठी राहील. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी चारशे ऐंशी मार्क्सला शेवटचं कॉलेज गव्हर्नमेंटचं महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं. तेच शेवटच्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र चारशे छप्पन्न मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंटचं बी एम एसचं कॉलेज मिळालेलं नाही. त्यानंतर ओबीसी या कॅटेगरीच्या विद्या <clears throat> विद्यार्थ्यांना चारशे एकोणऐंशी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच <clears throat> पहिल्या राऊंडमध्ये बी एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं होतं. तेच आपण ओबीसीमध्ये <clears throat> चारशे अठ्ठावन्न एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं बी एम एस गव्हर्नमेंटचं कॉलेज गेल्या वर्षी मिळालेलं होतं. आपला जो SAFE SCORE असेल तो आपल्या कॅटेगरीचा SAFE SCORE हा व्ही जे डी टी किंवा व्ही विमुक्त जाती या कॅटेगरीसाठी चारशे एकसष्ट मार्कला शेवटचं गव्हर्नमेंटचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये बी एम एसचं मिळालेलं होतं. तेच शेवटच्या राऊंडमध्ये पाहायला गेलं तर आपल्याला ते चारशे सदोतीस एवढे मार्क्स असले तरीसुद्धा गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळालेलं आहे. N T V N T B किंवा एन टी बी किंवा एन टी वन या कॅटेगरीसाठी आपल्याला चारशे छत्तीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला पहिल्यांदा पहिल्या राऊंडमध्ये शेवटचा विद्यार्थ्याचं बी एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं होतं. आणि वरचे वरचे वरते मात्र चारशे दहा किंवा तीनशे शहाण्णव मार्क्स असणाऱ्या मुलीला म्हणजे फिमेल कॅन्डिडेटला शेवटचं बी एम एसचं कॉलेज गव्हर्नमेंट मिळालेलं होतं. एन टी टू किंवा एन टी सीसाठी चारशे चौऱ्याहत्तरचा कट ऑफ होता दोन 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 हजार तेवीसमध्ये पहिल्या राऊंडमध्ये. तोच शेवटच्या राऊंडमध्ये मात्र एन टी सीसाठीचा तीनशे पंच्याहत्तर एवढे मार्क्स असणाऱ्या सुद्धा विद्यार्थिनीला एन टी सीमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. फक्त एकाला मिळालेलं आहे, परंतु कट ऑफ जो आहे तो चारशे वीस हा राहिलेला आहे. एन टी डी कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये चारशे साठ मार्क्सला मिळालेलं होतं आणि शेवटच्या राऊंडमध्ये मात्र तीनशे सेहेचाळीस मार्क्सच्या फिमेल कॅन्डिडेटला सुद्धा गव्हर्नमेंटचं बी एन टी डीमध्ये बी एम एस मिळालेलं होतं, परंतु ॲक्च्युअली मात्र चारशे सहा सर्वसाधारणपणे एवढा कट ऑफ एन टी डीसाठी राहिलेला आहे. एस सी कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये हा कट ऑफ चारशे चौदापर्यंत राहिला, परंतु शेवटपर्यंत तो कमी होईल मात्र तीनशे एकोणनव्वद एवढा कट ऑफसुद्धा यावर्षी राहिलेला आहे. एस टी कॅन्डिडेटसाठी पहिल्या राऊंडमध्ये बी एम एसमध्ये गव्हर्नमेंटमध्ये तीनशे आठ मार्कला मिळालेलं होतं, तेच शेवटपर्यंत दोनशे एकोणऐंशी मार्क्स पडले पडलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा गव्हर्नमेंटचं बी एम एस महाराष्ट्र राज्यामधलं मिळालेलं होतं. आपल्याला हा जो स्कोअर आपल्या कॅटेगरीनुसार पाहायला गेलं तर दरम्यान हाच कट कट ऑफ दरवर्षीच्या तुलनेमध्ये ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना दरम्यान चारशे पन्नासपेक्षा दरम्यान मार्क असतील तर तुम्हाला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळू शकतं. एस सी आणि एन टी बी कॅटेगरीसाठी तीनशे ऐंशीपेक्षा मार्क जास्त असतील तरीसुद्धा मिळू शकतं. एस टी कॅटेगरीसाठी मात्र दोनशे ऐंशीच्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं बी एम एस मिळण्यासाठी आपल्याला पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवता येऊ शकतो. एकंदरीत safe score for government B M S in Maharashtra, Maharashtra राज्यामधील बी एम एसच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये आपल्या कॅटेगरीला सेफ किंवा सुरक्षित स्कोअर किती असू शकतो या संदर्भातली आपण ही चर्चा केली. हे आपल्याला आवडली तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना आपलं हे बुक आहे, ह्या सगळ्या बुकमध्ये गायडन्स आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या सर्व बुकमध्ये डिटेल लेखाजोखा ॲडमिशनच्या संदर्भात, त्याचबरोबर सर्व कट ऑफ आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे ज्यांना मागवायचे त्यांना चारशे रुपये आपला हा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती त्यावरती फोनपे, गुगल पे, पेटीएम करू शकता, जेणेकरून तुम्हाला आमचा घरपोच स्पीड पोस्टनं तीन ते चार दिवसामध्ये बुकलेट येऊ शकतं आणि हे तुमच्या मा तुमच्या ज्या काउन्सिलिंग प्रोसेस आहे किंवा जी ॲडमिशन प्रक्रिया आहे याच्यामधनं मैलाचा दगड होऊ शकतो. एवढंच या निमित्तानं म्हणून आजचा हा व्हिडिओ संपवतो. ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर येणार आहे, ह्याच्यापेक्षा खूप कमी येणार आहे, जस्ट इलिजिबल आहे, अशांना सुद्धा दहा ते बारा ते पंधरा लाखामध्ये इतर राज्यामध्ये कर hundred percent B M S करून देण्याचा आम्ही कन्सेप्ट गेल्या वर्षी जवळपास शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आणि बी एम एस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी बिनधास्त आपल्या सिस्टमशी अटॅच राहा, तुम्हाला शंभर टक्के ॲडमिशन करून देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि हंड्रेड पर्सेंट सक्सेस करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.